महाराष्ट्रातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला आहे. मागील वर्षी पिकांना मिळालेल्या कमी दरामुळे नुकसान झालेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयांप्रमाणे अर्थसहाय्य करण्याबाबत राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कार्यवाही केली होती. अर्थसहाय्य योजनेतून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी ऑनलाईन वितरण प्रणालीची कळ दाबून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष अर्थसहाय्य वितरणाची सुरुवात केली आहे. या एका क्लिकवर राज्यातील सुमारे 50 लाख शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयांप्रमाणे सुमारे 2399 कोटी रुपये वर्ग करण्यात आले आहेत. सुमारे 50 लाख कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. आधार व अन्य माहितीची जसजशी जुळणी होत राहील तसतसे उर्वरित शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. महायुती सरकारने दिलेला शब्द पूर्ण केला आहे. महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.